नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत अध्याय 1, 2 आणि 3 याचे विस्तारित आणि विश्लेषण रूप आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत हा 21 अध्यायांचा ग्रंथ आहे. त्यातील सुरुवातीचे 3 अध्याय आपण समजून घेऊया. अगदी सोप्या आणि सहज भाषेमध्ये आपण हे अध्याय आज जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे अध्याय 1, 2 आणि 3 पूर्णपणे येथे दिलेले आहे. या अध्यायांमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे जीवन, व्यक्तिमत्व, भक्तिमय लीलावृत्तांत आणि भक्तांसाठीचे काही अचूक संदेश आहेत हे सगळे अचूकपणे मांडले आहेत. अध्याय पहिला. अध्याय पहिल्यामध्ये ग्रंथारत अवतार उद्देश आणि धर्मभ्रष्टता याबद्दल सविस्तर माहिती दिली गेलेली आहे. हा अध्याय मंगलाचरण, विविध देवता, गुरु, संत आणि श्रोत्यांना वंदना करतो. धर्माचा ऱ्हास आणि कलियुगातील नैतिक अधोगती, नास्तिकतेचा प्रसार आणि धर्मसंस्थापनासाठी अवताराची आवश्यकता वर्णिली आहे. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांच्या पूर्णदत्त अवताराचा या पहिल्या भागामध्ये उल्लेख आहे आणि त्यांच्या चमत्कारिक महिमेचे देखील यामध्ये स्तवन केलेले आहे. ज्ञान, भक्ती, श्रेष्ठ गुरु आणि संतांचे वर्णन, धर्मनिष्ठ जीवनाचे महत्त्व आणि ग्रंथांच्या रचनेसाठी अनुमती मागणारे विनम्रपणे आर्जव येथे दिलेले आहे. याच अध्यायामध्ये कलियुगातील वाढती अधर्मता, धर्माचा लोप आणि लोकांचा अधर्माकडे कल कसा वाढला हे नमूद केले आहे. समाजातील नैतिक, धार्मिक आणि सांस्कृतिक अवनतीचे वर्णन करताना परमेश्वराने धर्मसंस्थापकासाठी अवतार घ्यावा लागतो हे स्पष्ट केले आहे. श्री स्वामी समर्थ हे पूर्णदत्त अवतार असून त्यांच्या अवतरित होण्यामागचे कारण म्हणजेच जगातील नैतिक अधःपतनापासून समाजाला आध्यात्मिक मार्गदर्शन करणे हा मुख्य त्यांचा हेतू आहे. हे सर्व गोष्टी आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला मिळून जातील. ज्यांनी या अध्यायाचे वाचन केले आहे त्यांना या सगळ्या गोष्टी माहीतच असतील, परंतु ज्यांनी मुख्य अध्याय वाचला नाही त्यांना या गोष्टी माहीत नसतील. त्यांनी या गोष्टी आपण ऐकल्या पाहिजेत. आवर्जून अध्यायामध्ये काय लिहिलं आहे हे त्यांना समजलं पाहिजे. या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, जरी तुम्ही हे अध्याय वाचले असतील तर तुम्हाला ते समजले पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. मोठ्या श्रद्धेने वाचावे आणि सुंदर हे मंगलकारक आचरण करावे हा पहिल्या अध्यायामध्ये सांगते. धर्माचा ऱ्हास आणि समाजातील बदलती स्थिती स्पष्ट केली जाते. धर्मसंस्थापनेसाठी वेळोवेळी अवतार घेतले जातात हे ठामपणे यामध्ये सांगितलं जातं. आणि अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची महती आणि त्यांच्या दैवी चमत्कारांची प्रचिती पहिल्या अध्यायामुळे मध्ये मिळून जाते. या सगळ्या गोष्टी आपल्याला अध्याय 1 मध्ये मिळून जातील. आता आपण पाहूया अध्याय 2 मध्ये आपल्याला काय वाचायला भेटणार आहे. भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे, निष्काम भक्तासाठी वैकल्य प्राप्त करणारे स्वामींचे सगुण रूप आपल्याला या अवतारामध्ये, या अध्यायामध्ये पाहायला मिळणार आहे. नरसिंह सरस्वतीच्या अवताराची आणि स्वामींच्या जन्माची कथा आपल्याला याच द्वितीय अध्यायामध्ये पाहायला भेटणार आहे.
स्वामींची यात्रा मार्ग जसं की कर्दळीवन, कलकत्ता, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर आणि अक्कलकोट आणि त्यांच्या प्रवासातील इतर ज्या घटना आहेत या सविस्तरपणे दुसऱ्या अध्यायामध्ये नमूद केल्या आहेत. निर्भय, निष्कपट आलेले भक्त आणि वेडाबुवा म्हणणाऱ्या सामान्य लोकांचे विरुद्ध असे दृष्टिकोन देखील आपल्याला या दुसऱ्या अध्यायामध्ये पाहायला भेटणार आहेत. स्वामी समर्थांच्या जन्माचा उल्लेख, नृसिंह सरस्वतींचा उल्लेख आणि लोकोद्धारासाठी त्यांचे पृथ्वीत आगमन सांगितले आहे. स्वामींची जन्मपत्रिका लोकात पसरलेल्या शंकेचे निरसन याच दुसऱ्या अध्यायामध्ये केले आहेत. ते अनादिसिद्ध असून त्यांचा पुण्यस्थळाची आणि यात्राची मार्गाची माहिती मिळते. अध्यायात भक्तांच्या भक्ती परंपरेवर भर दिलेला आहे. निष्काम भक्तांना मोक्ष कसा प्राप्त होईल याचा संदेश देखील अमूल्य संदेश आपल्याला दुसऱ्या अध्यायातून मिळणार आहे. स्वामींच्या सरळ आणि अज्ञात वावरांमुळे लोक त्यांना वेडाबुवा समजत, पण खरे भक्त त्यांच्या दैवित्वास ओळखायचे. दिगंबर स्वरूप आणि परमहंस जीवनशैलीचे प्रतीक आजमावते. हे आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये मिळून जाईल. त्यासोबतच या अध्यायात स्वामी समर्थांचा जन्म, बालपण आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा आरंभ आहे. त्यांनी घेतलेल्या बाजूंचा, साधनांचा आणि विविध नामधारक अवतारांचा उल्लेख येतो. नृसिंह सरस्वतींच्या कथेचा संदर्भ देऊन स्वामी समर्थांचा सतत बदलता आध्यात्मिक रूप आणि दिगंबर स्वरूप तसेच भक्तांच्या आकांक्षा पूर्ण करणारे देवी रूप, देवी शक्ती यांवर यामध्ये सखोल अशी चर्चा केलेली आहे. हे झालं दुसऱ्या अध्यायाबद्दल. आता पाहूया की तिसऱ्या अध्यायामध्ये काय लिहिले आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हा ग्रंथ एकूण 21 अध्यायांचा आहे आणि यामध्ये महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग, चमत्कार, उपदेश, भक्तांचे अनुभव आणि आध्यात्मिक शिक्षण यांचे फार सूक्ष्म, सर्वांगीण आणि अत्यंत व्यापक असं वर्णन केलं आहे. प्रत्येक अध्यायामध्ये स्वामी समर्थांच्या बालपणापासूनच्या समाधीपर्यंतच्या कालखंडातील महत्त्वाच्या घटना, भक्तांसह झालेल्या दिव्यलीला, समाज सुधारणेची उदात्त तत्वे आणि भक्तांना मार्गदर्शन करणारे प्रेरणादायक प्रसंग या सगळ्या तुम्हाला या ग्रंथामध्ये मिळून जातील. अगदी छोटासा असा हा ग्रंथ आहे. विशेषतः धर्मभ्रष्टेच्या काळात त्यांचे आगमन, कित्येक भक्तांच्या जीवनात घडलेले आमूलाग्र परिवर्तन, विविध संत, राजा, रंकाप्रती विशिष्ट कृपा आणि चमत्कारिक लीला आणि भक्त संपर्क यांची ठोस आणि तपशिलावर उदाहरणे वारंवार दिली जातात. भौतिक जीवन, वैराग्य, भक्ती, योग, ज्ञान व त्याचा समाज कल्याणाशी झालेला संबंध हे या ग्रंथाच्या प्रत्येक पानावर दृढपणे आढळून येते. 21 अध्यायांमध्ये कोणते प्रसंग आहेत हे आपण संक्षिप्त स्वरूपात पाहून घेऊया.
प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळे चमत्कार आणि भक्तिपर प्रसंग आहेत. स्वामी समर्थांचे खऱ्या भक्तांना दिलेले उपदेश आहेत. अन्नदान, भक्तांना प्रसन्नता, संकटमोचन, रोग निवारण इत्यादी त्यांच्या लीला आहेत. विविध आंदोलनाची आणि कालविशेष घटनांच्या कथा देखील आपल्याला या पूर्ण अध्यायांमध्ये मिळून जातील. समाधी संपादन, समाज उपयोगाची कार्याची प्रेरणा आणि ग्रंथाच्या शेवटी स्वामींच्या अखेरच्या उपदेशाचा काही उल्लेख देखील आपल्याला याच ग्रंथांमध्ये मिळून जाणार आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे एकूण 1 ते 21 अध्याय विविध वेबसाईटवरती PDF रूपामध्ये किंवा पुस्तकाच्या रूपामध्ये सहज मिळून जातील. ज्यांना इच्छा आहे, ज्यांना स्वामी समर्थांसाठी काही सेवा करायची इच्छा आहे, त्यांनी या ग्रंथाचं पारायण करावं. एक दिवसीय किंवा 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा इच्छेनुसार तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आधीच्या काही व्हिडिओमध्ये पारायण कसे करावे, किती दिवसांचे करावे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि आता पाहूया की अध्याय 3 मध्ये काय आहे. आपण अध्याय 1 आणि अध्याय 2 याचं विश्लेषण पाहिलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 1, 2 आणि 3 या 3 अध्यायाचे विश्लेषण पाहणार आहोत. नंतरच्या व्हिडिओमध्ये पुढील 3 अध्यायाचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. आजच्या अध्यायामध्ये 3 अध्याय काय सांगतो, तर स्वामींचे मंगळवेढा, मोहोळ, अक्कलकोट हे प्रवास, आप्पा टोळ यांच्याशी झालेला संवाद, चोळप्पाच्या घरी स्थिरावणं आणि त्यांच्यावर झालेली कृपा ही विस्तृत सांगितली आहे. चोळप्पा म्हणजे कोण? चोळप्पा यांचे भक्तिपर जीवन आणि स्वामी महाराजांचे कृपावर्षाव नगरात प्रख्यात होणे, भक्तांसाठी प्रत्यक्ष सानिध्यात आणि राजाच्या मालोजी राजांच्या भेटीच्या कथा आणि त्यांच्या परमहंस भक्तिवेदना विशद केलेली आहे. विविध साधन मार्ग, योगायोग आणि भक्तिपर जीवनात भक्तीचे महत्त्व याच अध्यायामध्ये अधोरेखित केलेलं आहे. स्वामी सर्वांसाठी सगुण मूर्ती बनतात आणि भक्तांना जीवनात कैवल्य आणि मोक्ष दिला जातो. ह्या सगळ्या गोष्टी अध्याय 3 मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मोहोळ व अक्कलकोटमध्ये झालेल्या लीला, आप्पा टोळ यांचे भक्तिपर्व, चोळप्पा यांच्या घरातील वास्तव्य, भक्तीचे महत्त्व, साधनांतील निष्कटपणा आणि स्वामी दर्शनाने प्राप्त होणारे परमसौख्य, अक्कलकोट नगरी, स्वामींचा जन्मप्रसिद्ध अवतार, जगप्रसिद्ध अवतार आणि भक्तांना दिलेली कृपा, हे सगळं या तिसऱ्या अध्यायाचं केंद्रबिंदू आहे. हे चरित्र श्रद्धावान आणि भक्तांसाठी आध्यात्मिक प्रेरणा देणारे असं मार्गदर्शक आहे. प्रत्येक अभंग, स्तुती, कथा यामध्ये भक्ती आणि साधना यांच्या नैतिक उत्पत्ताचा गाभा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवनचरित्र केवळ भक्ती मार्गाचाच आदर्श नाही, तर आध्यात्मिक देखील जो प्रवास आहे ते देखील परिपूर्ण गुरु म्हणून त्यांची ओळख अशी त्यामध्ये ठरली जाते. ही सगळी माहिती आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताच्या अधिकृत स्वतःवर अवलंबून आहे. ही सगळी माहिती आपल्याला याच ग्रंथामध्ये मिळून जाईल. तुम्ही हा ग्रंथ नक्की वाचा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. शेवटी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या भक्तिमय कुटुंबाचे भाग व्हायला देखील विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी. आणि पुढील 3 अध्यायांसाठी.